हरिनाम कीर्तन सप्ताह लासुरे. दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस वार गुरुवार. कीर्तन हरिभक्त परायण बबन महाराज, पिंपळसीम, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा शरद माधवराव देवरे. रात्रीचे जेवण सेवा संदीप मुरलीधर देवरे. दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. कीर्तन हरिभक्त परायण पारस महाराज, बनोटी, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. कीर्तन सेवा ज्ञानेश्वर भगवान देवरे. दुपारचे जेवण अर्जुन गंगाराम बारी. रात्रीचे जेवण सेवा ज्ञानेश्वर भगवान देवरे. दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस वार शनिवार. कीर्तन हरिभक्त परायण लीलाधर महाराज, ओझर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा सुपडू धनराज देवरे, किरण सुरेंद्र देवरे. दुपारचे जेवण पुरुषोत्तम आधार देवरे. रात्रीचे जेवण सेवा सुपडू धनराज देवरे, किरण सुरेंद्र देवरे. दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस वार रविवार. कीर्तन हरिभक्त परायण प्राध्यापक भाऊराव महाराज, राहणार मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा संजय तुकाराम देवरे. दुपारचे जेवण सुदाम पतिंगराव देवरे. रात्रीचे जेवण सेवा संजय तुकाराम देवरे. दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस वार सोमवार. कीर्तन हरिभक्त परायण अंकुश महाराज, राहणार मनवेल, तालुका यावल, जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा संजय धोंडू बारी. दुपारचे जेवण विठ्ठल सरदार देवरे. रात्रीचे जेवण सेवा भैयासाहेब दयाराम देवरे. दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार. कीर्तन हरिभक्त परायण रामेश्वर महाराज, राहणार नावडीकर, तालुका जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा भालचंद्र तुकाराम देवरे. दुपारचे जेवण अंकुश माधवराव देवरे. रात्रीचे जेवण सेवा भालचंद्र तुकाराम देवरे. दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस वार बुधवार. कीर्तन हरिभक्त परायण राजेंद्र महाराज, राहणार केतक निंभोरा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. कीर्तन सेवा किशोर भागवत देवरे. दुपारचे जेवण संदीप मुरलीधर देवरे. रात्रीचे जेवण सेवा किशोर भागवत देवरे. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस वार गुरुवार. कीर्तन हरिभक्त परायण राजेंद्र महाराज, राहणार केतक निंभोरा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. कीर्तन.
कृपया सर्वांना विनंती, आपल्या आपल्या हात खाली घ्या. राहिलेच नाही तर घेतो कोणाची म्हणा. आम्ही आता थोडे वाटे लावले आता लो. हा, महिला मंडळ माता माऊली, एकदा तुम्ही भजन करा. पहिला दिवस आहे, नामस्मरण नामचिंतन झालंच पाहिजे महाराज, तर सार्थक आणि सफल आहे. कारण संप्रदायाचं दंड कसं.